दोन महिने शांततेत गेल्यानंतर आता पुन्हा एकदा बॉक्स ऑफिसवर बिग बजेट चित्रपटांची रांग लागणार आहे. याची सुरुवात झाली आहे वाल्मी या चित्रपटापासून. अजितचा हा ॲक्शन थ्रिलर चित्रपट तमिळ, तेलुगू, हिंदी, मल्याळम अशा चार भाषांमध्ये प्रदर्शित झाला आहे. त्यानंतर लागलीच गंगूबाई काठियावाडी हा संजय लीला भन्साळींचा बहुप्रतीक्षित आलिया भटची प्रमुख भूमिका असलेला चित्रपट प्रदर्शनासाठी सज्ज आहे. अजय देवगणचीही या चित्रपटात महत्त्वाची भूमिका आहे. चार मार्च रोजी नागराज मंजुळे आणि अमिताभ बच्चन यांचा बऱ्याच दिवसांपासून चर्चेत असलेला झुंड हा चित्रपट रिलीज होणार आहे. चित्रपटाची गाणी प्रेक्षकांना आवडली असून चित्रपटाच्या ट्रेलरनेही प्रेक्षकांना भुरळ घातली आहे. अकरा मार्च रोजी पूजा हेगडे आणि प्रभास यांची प्रमुख भूमिका असलेला pan India release Radhe Shyam release होतोय. तर लागलीच अठरा मार्च रोजी अक्षय कुमार, कृती सेनन, जॅकलिन फर्नांडिस, अर्शद वारसी यांची प्रमुख भूमिका असलेला बच्चन पांडे हा ॲक्शन कॉमेडी चित्रपट रिलीज होणार आहे. चित्रपटाच्या ट्रेलरने धुमाकूळ घातला असून चित्रपटातील अक्षय कुमारच्या लुकची चांगलीच चर्चा रंगते. पंचवीस मार्च रोजी गेल्या अनेक महिन्यांपासून ज्या चित्रपटाची प्रेक्षक वाट बघताय तो आर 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 हा बिग बजेट चित्रपट रिलीज होतोय. एस एस राजामौली दिग्दर्शित आणि Alia Bhatt, Ramcharan, junior N T R, Ajay Devgan यांच्या भूमिकांनी सजलेला हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर कोटीच्या कोटी उड्डाणं घेईल असं म्हटलं जात आहे. आता ह्या सगळ्या बिग बजेट चित्रपटांमध्ये बॉक्स ऑफिसवर कोण बाजी मारतं, कोण हिट ठरतं, कोण फ्लॉप होतं हे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे.